नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. सांगली जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले-पाटील यांचा वाढदिवस इस्लामपूर शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वही, खाऊ तर शहरासह मतदारसंघातील रुग्णालयातील उपचार घेत असलेल्या रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले-पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा तालुक्यात विविध उपक्रम राबवण्यात आले. प्रारंभी सकाळी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळांमध्ये भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून विद्यार्थ्यांना पंधरा हजार वह्यांचे वाटप व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच अनाथाश्रम, प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च, इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. उरुण इस्लामपूर परिसरात निशिकांतदादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील व स्वर्गीय चंद्रकांत पाटील आबा युवा मंचचे अभिजित पाटील यांच्याकडून लाडू वाटप करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याशेजारील नाट्यगृहात निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिर पार पडले. या शिबिरात दोनशे सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना फाउंडेशनतर्फे भेटवस्तू देण्यात आली. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, भाजपा ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय लाखे, सरचिटणीस संदीप सावंत, यदुराज थोरात, अभिजित पाटील, प्रवीण परीट, विश्वजित पाटील, दत्तात्रय पाटील, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, समीर मुल्ला, कादर मुल्ला यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.